मिरजेतील बेकायदा म्हैशीचा गोठा सील, घाणीत साम्राज्य, महानगरपालिका आरोग्य विभागाची कारवाई, 3 म्हैशी ताब्यात, नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन. miraj वृत्त. सविस्तर वृत्त असे की miraj येथील धुळूबुळू गल्लीतील बेबी कौलगे यांचा बेकायदेश म्हैशीचा गोठा महानगरपालिका आरोग्य विभागाने आज सील केला. 3 म्हैशी व जवळपास 50 शेळ्या असलेले जनावरांचा गोठ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. नाशवंत अन्नाचा, जनावरांचे मलमूत्र, कचऱ्याचा ढीग, घाणीत साम्राज्य यामुळे स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याने आरोग्य विभागाने कारवाई केली आहे. गेले 12 वर्षांपासून स्थानिक नागरिकांच्या तक्रारी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न उघड्यावर उकिरंडा यामुळे स्थानिक नागरिकांना नाहक दुर्गंधीचा सामना करावा लागत होता. आरोग्य विभागाच्या वतीने कौलगे यांना स्वच्छतेसाठी अनेक वेळा नोटिसा बजावूनही, अनेक वेळा नोटिसा देऊनही बेबी कौलगे यांनी प्रतिसाद दिला नाही, आपला मनमानी कारभार सुरूच ठेवला. स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ नये यासाठी त्यांना गोठ्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची विनंती महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आली होती. पर 2 वर्षांपासून अधिक काळ घाणीत साम्राज्य वाढल्याने अखेर आरोग्य विभागाला कारवाई करण्यास भाग पडले. यामुळे म्हैशीचा गोठा सील करण्यात आला. कारवाईमध्ये sangli miraj kupwad महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, आरोग्य विभागाचे उपायुक्त रवी साबळे, आरोग्य निरीक्षक मेघना कांबळे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सॅनिटरी अधिकारी सचिन वाघमोडे, नितीन कांबळे, मुकादम सयाम, महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी इत्यादींनी आपले कर्तव्य पार पाडले.
कोण अडवलाय त्याच्या घराला बी लॉक लावायचं 100 वेळा.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.